मंडळी, राम राम. कशा आहेत? काय चालू आहे तुमच्या राज्यात? निवांत ना? चला तर मग माझ्या छोट्याशा बगीच्यामध्ये तुमचं स्वागत करते. छोटासा बगीचा म्हणजे मी खाली असं कॉन्क्रीट आहे, त्यामुळे सगळ्या कुंड्यात झाडं लावल्यात आणि ती झाडं वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या फुलांची, वेगवेगळ्या शोच्या झा झाडं आहेत. असं फुलांची पण आहेत, परत शमीचं पण झाड आहे. हा शोचा प्लांट आहे, मनी प्लांट आहे. मनी प्लांटमध्ये खूप खूप व्हरायटी आहे. त्यामध्ये दोन आत्ता अवेलेबल आहेत, बाकीच्या सगळ्या दुसरी दुसरीकडे आहेत. बघा, हे लिंबाचं झाड पण आहे, मी कुंडीत लावलं आहे. ह्याला काय बोलतात तुम्ही कमेंट करून सांगा. तुळस आहेत, गावठी तुळस बोलतात त्याला, ते आहे. चिनी गुलाब आहे. असं पोतं खराब होतं, त्या पोतं खराब होतं त्यामध्ये लावलं आहे मी चिनी गुलाब. मग आजचा व्हिडिओ स्टार्ट का केला आहे, कशासाठी केला आहे हे सांगते. इथं जास्वंदी आहे, फक्त एका असं छोट्याशा कांडीपासून तयार झाले बघा. म्हणजे कांडी ठेवली होती, त्याला पानं वगैरे फुटलं. ही भाजी आहे करडईची. ह्यासाठी केला आहे की आता पावसाळा चालू होतो. पावसाळा चालू झाल्यावर परत झाडांच्या मुळांना कीड लागणे किंवा काय, तर आपण औषध दुकानातनं जाऊन औषध आणतो. त्यापेक्षा बेस्ट औषध घरच्या घरी कसं बनवायचं ते सांगणार आहे. तर आपल्याकडे केळी असतात, केळी खालून खाऊन ज्या साली राहतात आपण इकडं तिकडं फेकून देतो. तर इकडं तिकडं फेकून द्यायच्या नाहीत, तर एका पाण्यात घालायच्या, पाण्यात भिजत ठेवायचे एक दोन दिवस किंवा एक दिवस ठेवला तरी चालते, काय प्रॉब्लेम नाही. आणि ते पाणी आपण सगळ्या झाडाच्या मुळात घालणार आहे. आता मी हे पाणी दोन दिवसापूर्वी ठेवलं होतं, इकडे पाऊस चालू होता त्यामुळे मी घातलं नाही काल, काल घालणार होते ते आज घालणार आहे. आणि ह्यामध्ये केळी दोन तीन चार साली आहेत, जशा साली पडतील म्हणजे जसे केळी खातील आणि त्याच्यानंतर आपण साली ज्या होते तशा मी ह्यात आणून टाकते. आणि हे पाणी, कारण माझ्याकडे कुंड्या पण जास्त आहेत त्यामुळे हे पाणी मी त्या कुंड्यात घालणार आहे. तुम्ही असं करू शकता, म्हणजे झाडांना वाढायला वाढायला पण हे होतं आणि प्लस त्यांना प्रोटीन मिळतं. आपण औषधाच्या दुकानातून आणून जे औषधं घालतो त्याच्यामुळे झाडांना जरासं वाढ होते पण जरासं इफेक्ट होतो. त्यापेक्षा घरगुती चांगलं मस्तपैकी हे उपाय केलं तर बरंच आहे. मग आपण चालू करूया.
जरा जरा घालायचं म्हणजे सगळ्यांना पुरतंय आणि त्याच्या मुळाला पोचतंय. हे बघा, इथं लिंबूचं झाड आहे. लिंबूच्या डिस्पोजलमध्ये लावले, म्हणजे ग्लास खराब होता त्याच्यात मी लावले. हे स्नेक प्लांट आहे. इथं आळूची झाडं पण आहेत. गुलाबाचं छोटंसं नर्सरीवरून आणलेलं ते आहे. पावट्याच्या शेंगाचं पण लावलं आहे. मनी प्लांट आहे. प्लस हे झाड तुम्हाला ओळखायला सांगितलं, हे गुलाबाचं आहे. मस्तपैकी गुलाब आलं आहे बघा. आणि वेगवेगळे शोचे आहेत. परत कोरफड आहे. कोरफडला छोटे छोटे बेबीज आले आहेत. परत हा त्यामधलाच कोरफड आहे, जो मोठा झाला होता तो मी दुसऱ्या ह्याच्यात लावला. हा शो प्लांट आहे. मनी प्लांट आहे. मनी प्लांट खूप आहेत. आणि हे ब्रह्मकमळचं एक पान लावलं आहे, ते अजून ग्रोथ त्याची वाढली नाही, थोड्या दिवसाने वाढेल. ते आता घातले त्याच्यामुळं. केळ्यांच्या सालीचं पाणी. आणि हे सगळे शोची आहेत. ह्यामध्ये एकात दुसरं फ ह्याचे पण आहेत. हा पावटा लावलाय, झेंडू आहे, प्लस पुदिना आहे, तो वाळलाय कारण ऊन एवढं आहे की बोलायचं काम नाही. कितीही पाणी घाला, उन्हाच्या हे धगीनं ते जळले. ते आता वाढणार आहे सोडा, कारण मी त्याची कटिंग केल्या. हे कटिंग लावलेलं एक प्लांट आहे. आणि हे घरच्या घरी मी कमळचं झाड लावलं आहे. कसं लावलं आहे, काय लावलं आहे, हे नक्की व्हिडिओ शेअर करणार आहे.
घरी बनवलेलं मी कमळाचं बीपासून लावलेलं कमळाचं झाड किंवा कमळाचं काय बोलतो त्याला,
मराठवाड्यात असं कोण हे करत नाही, पण मी लावलं आहे, कुंडीत लावलं आहे. आणि मस्तपैकी एक पान पण आले मोठं, वर यायला लागले आणि बाकीचे आहेत ती खाली आहेत.
कमळचं झाडच बोलणार ना, कमळाचं झाड मी बनवलं.
घरच्या घरी तयार केलं आहे. एका कमळगट्ट्याच्या कमळगट्ट्या बीपासून
मस्तपैकी पान आलं. हे जरासं मोठं आलं.
पान किती मोठं आहे बघा, आकार आणि साईजनं खूप मोठा आहे आणि भारी वाढले मस्तपैकी.
केवढं मोठं पान आहे बघा, साईज बघा. घरच्या घरी कसं बनवायचं ह्याचा आपण व्हिडिओ टाकणार आहे मी लवकरात लवकर.
आणि हे इकडचं आहे ते अजून छोटं आहे, बारीक बारीक पाने यायला लागल्यात त्याला आत्ता.
माझ्या छोट्याशा बगीच्यामध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
तुम्हाला हा व्हिडिओ नक्की शेअर करेन.
हे पण मी छोटंसं झाड आणलं होतं, एकदम छोटं होतं, त्याचं केवढं मोठं झाड आलं.
हा चाफा आहे, पांढरा चाफा. पांढऱ्या चाफ्यामध्ये फुलं पण यायला लागलेत, बहरले पांढऱ्या चाफ्याचं.
वांग त्याला शेंगा पण लागल्यात, कुंडीतच लावलं.
आणि इथं मी पावटा आलाय हे दाखवते.
जेट प्लांट, कुबेर plant
हा जेट प्लांट, कुबेर प्लांट, भरपूर नाव आहे त्याला.
खूप आहेत हे असे. नक्की मला विचार करा.
आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. Thank you, bye bye.